Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मार्ग फाऊंडेशन आयोजित शिवरंजनी ग्रुप प्रस्तुत सूर संध्या कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करून मार्ग फाउंडेशन आपला वेगळा ठसा निर्माण केला आहे. सालाबादप्रमाणे यंदाही दीपावलीनिमित्त मार्ग फाउंडेशनच्या वतीने गोरगरीब वंचितासाठी दिवाळी फराळ वाटप कार्यक्रमासोबत सोलापूर शहरवासियासाठी गुरुवारी सोळा नोव्हेंबर रोजी जुळे सोलापूर येथे सूरसंध्या हा मराठी हिंदी गीताचा नजराणा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला सोलापूर शहरवासियांनी मोठी गर्दी केली होती. या सूरसंध्या कार्यक्रमादरम्यान मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांच्या कार्यकौशल्यावर आधारित एक ध्वनिफीत ही या निमित्ताने प्रसारित करण्यात आली. त्यामुळे कार्यकर्त्यांचा उत्साहात भर पडली. सोलापूरकरांनी या सूरसंध्या कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घेतला. कार्यक्रमास अंदाजे पाचशे मार्ग फाउंडेशनचे कार्यकर्ते, शाखा प्रमुख, हितचिंतक आणि स्नेही परिवार उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी संतोष राठोड, अजय चव्हाण, अनिल पवार, प्रवीण राठोड, बाबासाहेब माने, अमोल कांबळे, संतोष कोळी आणि समस्त मार्ग फाउंडेशनचे पदाधिकारी यांनी प्रयत्न केले.